हाय एव्हरीवन, नमस्कार. Archana's Art of Cooking या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आजचा हा आपला नवरात्री उपवासाची स्पेशल थाली तुम्ही पाहू शकता, किती छान दिसत आहे. तर तुम्ही सुद्धा ही थाली नक्की बनवून पहा. तुम्हाला यामधले पदार्थ कोणते आवडले असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. करायला विसरू नका. बेल आयकॉन हिट करा म्हणजेच येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला तर मग हे पहा, आपले वडेसुद्धा किती छान तयार झालेले आहेत आणि अगदी क्रिस्पी असे आहेत. तर तुम्ही पाहू शकता हे आपले वडे कसे छान कुरकुरीत खमंग असे झालेले आहेत. हे पहा, तुम्हाला मी तोडून दाखवते. हा पहा, किती सुंदर असा वडा तयार झालेला आहे. आता आपण अगदी 2 ते 3 असे साबुदाणा वडा बनवून घेणार आहेत. इथे मी हा भिजलेला साबुदाणा अर्धा वाटी घेतलेला आहे. यामध्ये मी जिरं घालते, चण्याचा कूट घालते आणि चवीनुसार मीठ, अर्धा चमचा लाल तिखट घातले आणि एक बटाटा आहे ते मी किसून यामध्ये घाल. हे मी उकडून घेतलेलं आहे. आता हे छान मिश्रण मिक्स करून घेऊया. हे अशा प्रकारे छान मळून घ्यायचं आहे. तुम्ही यामध्ये सुद्धा तुम्हाला जर गोड हवं असेल तर तुम्ही थोडासा गूळ किंवा साखर घालू शकता. तर आपलं या तयार मळून झालेल्या पिठाचं आपण असे वडे थापून घेऊया. हे पहा अशा प्रकारे. तर हे पहा, आपले वडे असे छान तयार झालेले आहेत. आता आपण हे फ्राय करून घेऊया. तर आपलं तेल गरम झालेलं आहे. आता आपण यामध्ये वडे सोडून घेऊया.
हे पहा, आपले वडेसुद्धा किती छान तयार झालेले आहेत आणि अगदी क्रिस्पी असे आहेत. याच पॅनमध्ये मी हे थोडेसे तीळ भाजून घेते. अगदी 1 ते 2 मिनिटांमध्ये आपले हे तीळ भाजून पहा, आपले तीळ तडतड करायला लागलेले आहेत. पाहू शकता, म्हणजे ह्याची छान भाजणी झालेली आहे. ह्याचा कच्चेपणा निघून गेलेला आहे, कारण हे खूप जास्त आपल्याला भाजायचे नाहीच आहेत. हे पहा, अशा प्रकारे गॅस बंद करूया. आता या भाजलेल्या तिळामध्येच मी हे भाजलेलं जिरं घालते. हे मी भाजूनच ठेवलेलं आहे. 1 चमचा जिरं घातलेला आहे. चवीनुसार मीठ घालूया आणि लाल तिखट घालूया. मी हिरवी मिरची न घालता इथे हे लाल तिखटच घालते, म्हणजे लाल मिरची पावडर आहे. थोडं जास्त घालते म्हणजे तिखट चांगलं लागतं. आता मिक्सरमध्ये वाटून घेते. तर ही पहा, आपली तिळाची चटणी तयार झालेली आहे. आता ही मी अशी सुकीच ठेवलेली आहे, म्हणजे आता मला ह्या उपवासाच्या दिवसामध्ये जेव्हा हवी तेव्हा मी थोडीशी तेलावरती परतून घेणार आहे. हे तुम्ही पाहू शकता. किंवा ही अगदी अशी सुकीच खायला सुद्धा छान लागते आणि टिकते सुद्धा छान. असं तर ही हवाबंद डब्यामध्ये ठेवली तर चांगली 1 ते 2 महिना चटणी खूप छान राहते. तर अशाच प्रकारे मी शेंगदाण्याची चटणीसुद्धा करून घेते. हे मी अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत, त्यामध्ये थोडंसं जिरं घातलेलं आहे, चवीनुसार मीठ. तुम्ही अद्रक खात असाल तर इथे अद्रक घातलं तरी चालतं. मी थोडंसं मिरच्या घेतलेल्या आहेत. आता हे मी वाटून घेते. तर ही पहा, आपली शेंगदाण्याची चटणीसुद्धा तयार झालेली आहे. हे पहा, अगदी चवीला खूपच छान अशी ही लागते. हे पहा. तर हे पहा, इथे मी ही उपवासाची भाजणी घेतलेली आहे. तर ही भाजणी तुम्ही यामध्ये साबुदाणा थोडासा भाजून घ्या, 1 वाटी साबुदाणा घ्या, वरईचं पीठ घ्या. वरईचं पीठ 1 वाटी घेतलं तर साबुदाणा तुम्हाला अगदी थोडा घ्यायचा आहे. राजगिऱ्याचं पीठ घ्या. असं जे आपण उपवासाला सगळे पीठं खातो ते 2-3 पीठं मिक्स करून ह्याची छान अशी उपवासाची भाजणी तयार होते. आणि हे तुम्ही घरी बनवून घेतलं तरी चालू शकतं किंवा विकतसुद्धा हे मिळतं. आता हे मी घरी बनवलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. हे पहा, आता यामध्ये मी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालते. हा पहा, हा मी 2 मोठे चमचे घातलेला आहे. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. थोडासा यामध्ये मी साबुदाणा भिजवलेला आहे, तो अगदी 1 चमचा घातलेला आहे, कारण या पिठामध्ये मी साबुदाणा भाजून आणि दळून घेतलेला आहे म्हणून.
इथे मी हे एक बटाटा आहे ते किसून घेते. हे पहा, अर्धा चमचा मिरची पावडर घातलेली आहे. तर हे पहा, इथे हे आपलं पीठ असं मळून घेतलेलं आहे. हे पाहू शकता तुम्ही. मला यासाठी अर्धा कप पाणी लागलेलं आहे. 1 वाटी पीठ होतं त्याला मला अर्धा कप पाणी लागलेलं आहे. हे पहा, हे छान मळून घ्यायचं आहे. तर हे पहा, इथे मी ह्या भाजणीच्या पिठाचे असे 3 गोळे बनवून घेतलेले आहेत. आता याचे आपण असे पराठे बनवून घेऊया, लाटून घेऊया, पराठा बनवून घेऊया. आपण हे खूप मोठे न बनवता छोटे. तर हा पहा आपला छान पराठा तयार झालेला. तर हे पहा, आपले हे उपवासाच्या भाजणीचे पराठे तयार झालेले आहेत. आता तुम्ही म्हणाल इथे हे असे डॉट डॉट दिसतायत, तर हे मी साबुदाणे यामध्ये अख्खे घातलेले आहेत आणि थोडे घातलेले आहेत, म्हणून मी यामध्ये 1 चमचा साबुदाणे घातलेत, कारण हे जेव्हा पराठा तयार होतो तर तेव्हा तो खायला खूप छान लागतो यामध्ये, म्हणून मी अशा प्रकारे हा घालते. आता भाजून घेऊया. तर हे पहा, आपले हे भाजणीचे पराठे सुद्धा किती छान असे तयार होतात आणि खमंग असे भाजले जातात. तुम्ही पाहू शकता. म्हणजे अगर आपण घरीच भाजणी बनवून सुद्धा बनवले तर खूप असे छान होतात, म्हणजे विकतची भाजणी आणायची सुद्धा गरज नाहीये. तर तुम्ही दही आणि तिळाच्या चटणीसोबत आपण ही प्लेट बनवलेली आहे. थोडे शेंगदाणे, लाल तिखट, जिरं असं घातलेलं आहे. आता याचे आपण असे छोटे छोटे गोळे करून टिक्की करून घेऊया. हे पहा, जाडसर न करता पातळच थोडी करून घ्यायची, म्हणजे व्हायला पटकन होते, कारण आपण हिला डीप फ्राय नाही करणार आहेत तर शालो फ्राय करणार आहेत म्हणून. थोडंसं तेल टाकून घेतलंय आणि यामध्ये आता हे मी वडे, तर हे पहा आपले वडे किती छान क्रिस्पी आणि खमंग असे झालेले आहेत. अगदी 2 ते 3 चमचे तेलामध्ये हे झालेले आहेत. आपण अजिबात यांना डीप फ्राय केलेलं नाहीये. उपवासाच्या भाजणीचे वडे बनवलेले आहेत. हे अगदी आपण कटलेटप्रमाणे म्हणजे अगदी कमी तेलामधले असे बनवलेले आहेत. तर हे सुद्धा रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पुन्हा भेटूया. तोपर्यंत मस्त हेल्दी खा आणि स्वस्त रहा. धन्यवाद.